उपोषणकर्ते विकास छगन लहाने आज 4 दिवसापासून उपोषणाला बसलेले आहेत.
तर सर्व भीम सैनिकांना माझा क्रांतिकारी जय भीम, जय संविधान. तर मित्रांनो, गेली 4 दिवसापासून आमच्या इथे आमरण उपोषण चालू आहे. समाजाच्या विविध हितकारणी ज्या मागण्या आहेत त्या घेऊन भीमयोद्धा विकास भाऊ लहाने हे आमरण उपोषणाला इथं वांजर उमरद येथे बसलेले आहेत. जालना जिल्ह्यामध्ये पहिल्यांदाच असं डायरेक्ट गाव गाव लेवलवर गावाच्या इतिहासात या गोष्टीची नोंद व्हावी असं काहीतरी समाजाच्या मागण्या घेऊन विकास भाऊ लहाने इथं बसलेले आहेत. तर डायरेक्ट आपण त्यांच्याशी आता संवाद साधणार आहोत की तुमच्या कशा प्रकारे मागण्या आहे राज्य सरकारला. चला. आत्तापर्यंत उपोषणाला बसून 4 दिवस झालेले आहेत, तर शासनाच्या वतीने तुम्हाला या 4 दिवसात शासकीय प्रतिनिधी भेट देण्यासाठी आलेत का नाही?
नाही, आले नाही अजून, तर येतील अशी अपेक्षा आहे.
बरं भाऊ, तुम्ही समाज हिताच्या मागण्या घेऊन गेली 4 दिवसापासून बसलेले आहात, तर समाजाच्या वतीने तुम्हाला समाजाचा पाठिंबा कितपत मिळालेला आहे आतापर्यंत?
हो, चांगल्या मोठ्या प्रमाणात पाठिंबा भेटलेला आहे. गावातील पूर्ण समाज माझ्याकडून आहे आणि आसपासचे सर्व सर्कलमधील ग्रामस्थ, समाज बांधव येऊन भेटून गेलेले आहेत मला.
तुम्हाला काय वाटते की सरकार तुमच्या मागण्या मान्य करतील का नाही? तुम्हाला याच्याबद्दल तुम्ही काय प्रतिक्रिया देऊ शकता?
तर ह्या मागण्या सरकारनं तर मान्य करायला पाहिजे, कारण की आमच्या मागण्या काही केंद्र सरकारला नाही आहे, आमच्या मागण्या राज्य सरकारला आहे आणि सगळ्या मागण्या रीतसर आहे आणि त्या सगळ्या राज्याच्या हित राज्याच्या अंडरमधल्याच मागण्या आहेत.
तुम्हाला काय वाटतंय?
त्याच्यामुळे शासनाने माझ्या मागण्या मान्य करून समाजाला न्याय द्यावा.
तर बघा, गेली 4 दिवस भाऊ इथं आपल्याला उपोषण करताना दिसत आहेत आणि इथं गावातली मंडळी आपल्याला काय यांच्या काय मागण्या आहेत आणि तुम्हाला यांच्याबद्दल काय वाटतं? यांनी आता समाजाच्या हितासाठी जे इथं उपोषणाला गेली 4 दिवसापासून हे बसलेले आहेत, तर याच्याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे?
आज आमरण उपोषणाचा वंजार उमरद येथे विकास भोलान यांचा उपोषणाचा आजचा चौथा दिवस आहे. या 4 दिवसामध्ये प्रशासनाचा एकही माणूस ह्या उपोषणाला आजपर्यंत भेट दिलेली नाही. आज उपोषणकर्ते विकास भोलान यांची प्रकृती दिवसेंदिवस खालावत चाललेली आहे. तहसीलदार, कलेक्टर यांच्या थ्रू किंवा यांच्या कोणताही कर्मचारी आज उपोषणाला भेट दिलेली नाही. जर आज किंवा उद्या आम्हाला आमच्या उपोषणाला, आमच्या उपोषणकर्त्याला भेट नाही दिली तर हे आंदोलन हे खूप मोठं आणि उग्र आंदोलन आम्ही येणाऱ्या काळामध्ये करणार आहोत.
त्यांनी जे मागण्या जे केल्या हे समाजाच्या हितासाठीच असून ह्या कायद्याच्या बाहेरसुद्धा नाही आणि हे राज्य सरकारनं मान्य करावा आणि ह्या उपोषणाला येऊन भेट द्यावा ही आमची त्यांना विनंती आहे. नसता नाही आले तर रस्ता रोको होईल, अजून हे तीव्र आंदोलन होण्याची शक्यता आहे. करता त्वरित ताबडतोब शासनाने याची दखल घेऊन उपोषणकर्त्याची तब्येत खराब झालेली विकास लहानेची.
हा, तर मित्रांनो, आपण भीमयोद्धा विकास भाऊ लहाने यांची प्रतिक्रिया घेऊन आता झालेली आहे. आज त्यांच्या उपोषणाचा चौथा दिवस आहे आणि माझे व्हिडिओ आता जोपर्यंत हे उपोषण चालणार आहे तोपर्यंत जिल्हाधिकारी असेल, तहसीलदार असेल, तर यांनी इथं लवकरात लवकर याची दखल घ्यावी. कारण भारतीय संविधानानुसार सगळ्यांना आपले हक्क मागण्याचा अधिकार दिलेला आहे. त्याच्यानुसार माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून माझी एवढीच मागणी आहे सरकारला, राज्य सरकारला, की त्यांनी लवकरात लवकर या उपोषणाची दखल घ्यावी आणि प्रत्येक दिवशी माझा व्हिडिओ की इथं आमच्या गावामध्ये नेमकं काय हालचाल चालू आहे हा व्हिडिओ प्रत्येक दिवशी मी जोपर्यंत हे उपोषण चालू आहे तोपर्यंत माझे व्हिडिओ मी टाकत राहणार. सर्व भीम सैनिकांना माझी एकच कळकळीची विनंती आहे की भीमयोद्धा विकास भाऊ लहाने यांचं आमरण उपोषण हे वंजार उमरद येथे चालू आहे, तालुका जिल्हा जालना. तर सर्वांना माझी एकच विनंती आहे की हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि विकास भाऊ लहानेला सदिच्छा इथं येऊन भेट द्या. जय भीम.